खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून आपण पॅनल क्रमांक 15मध्ये सुरक्षतेसाठी, महिलांची सुरक्षा असू द्या, लहान मुलांची सुरक्षा असू द्या, त्यासाठी आपण CCTV कॅमेरे लावतो. आता जवळजवळ आम्ही 22 सोसायटी चाळींमध्ये तिकडे कॅमेरे लावले, त्याच्यानंतर रोहन पार्कमध्ये लावले, रोहन टॉवरमध्ये लावले, त्याच्यानंतर आता ही विशाल नगरी या ठिकाणी जवळजवळ 7 ते 8 इमारती आहेत. जवळजवळ आत्तापर्यंत 7 ते 8 हजार लोक या भागामध्ये पूर्ण जिथे जिथे आम्ही CCTV कॅमेरे लावले ते सुरक्षित झालेले आहे. मला वाटतं आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, अनेक मुलं, लहान लहान मुलं चोरीला जात आहेत, महिलांची छेडखानी होते, गाड्या चोरीला जात आहेत. या चोऱ्या माऱ्यांना आळा बसण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही ही संकल्पना उभी केलेली आहे. मी नागरिकांना आवर्जून सांगेन की आपण आत्ता तिसऱ्या डोळ्यामुळे सुरक्षित आहात, तरीसुद्धा आपण CCTV कॅमेऱ्यांकडे नेहमी निगराणी ठेवा, त्यांची काळजी घ्या, जेणेकरून आपल्या महिला भगिनी, लहान मुलं सुरक्षित राहतील. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.